अगदी रेस्टॉरंटसारखी परफेक्ट biryani कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. यासाठी आपण अगोदर तांदूळ शिजवून घेऊया. इथे मी पाण्यामध्ये तमालपत्र, दालचिनी, लिंबू आणि काही लवंग ॲड करून घेतलेलं आहे. तसंच यामध्ये आपला भात थोडासा सुट्टा होण्यासाठी एक चमचा घरगुती साजूक तूप ॲड केलेलं आहे. शेवटी यामध्ये मी एक चमचा मीठ ॲड करून घेतलेले आहे. आता या पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे आणि मग यामध्ये मी दोन कप स्वच्छ धुवून अर्धा तास अगोदर भिजवून ठेवलेला बासमती तांदूळ ॲड करून घेणार आहे. इथे तांदूळ आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा आहे. दहा मिनिटांमध्ये आपला भात व्यवस्थित शिजलेला आहे. आता याला आपण बाजूला काढून एका चाळणीमध्ये पसरवून ठेवायचं आहे. भाताचा शीत अगदी छान सुटसुटीत मोकळा असा शिजलेला आहे. यापेक्षा जास्त तांदूळ अजिबात शिजवायचा नाही, नाहीतर आपली biryani बरोबर बनणार नाही. आता आपल्याला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. यासाठी भरपूर तेल ॲड करून घ्यायचे आहे आणि हा कांदा तळताना आपल्याला गॅस अगदी फास्ट ठेवायचा आहे. स्लो गॅसवर कांदा तळल्यास तो शिजला जाईल, त्यामुळे फास्ट गॅसवर आपल्याला पटापट हा कांदा तळून काढायचा आहे. इथे मी मध्यम आकाराचे चार कांदे घेतले होते. सात ते आठ मिनिटांमध्ये आपला कांदा छान फ्राय होतो. आता आपण biryaniसाठी लागणाऱ्या सर्व भाज्या मॅरिनेट करून घ्यायच्या आहे. यासाठी मी दोनशे ग्रॅम दही छान फेटून घेतले आहे. यामध्ये एक चमचा धने पावडर, दोन टेबलस्पून biryani मसाला, पाव चमचा हळद आणि एक चमचा घरगुती मसाला. biryani थोडी स्पायसी टेस्टला छान लागते. यानंतर यामध्ये मी भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिना ॲड करून घेतलेला आहे. हे आता छान मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये मी मीठ ॲड करायचे विसरले होते, तर इथे आपण चवीपुरतं मीठ ॲड करून हे पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्हेज biryaniमध्ये तुम्हाला आवडतील त्या भाज्या तुम्ही ॲड करू शकता. इथे मी गाजर, फ्लॉवर, बटाटा, वाटाणा या भाज्या ॲड केलेल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त भाज्या यामध्ये ॲड करू शकता. तसेच यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून तळलेला कांदाही ॲड करायचा आहे. या अजून या भाज्यांमध्ये तुम्ही फरसबी ॲड करू शकता. यामध्ये मी पनीरही ॲड करणार आहे, पण मी ते या मॅरिनेशनमध्ये नाही ॲड करणार. नंतर आपण भाज्या शिजताना त्यामध्ये पनीर टाकायचं आहे. इथे मी आता दोन टेबलस्पून तेल ॲड करून यामध्ये तीन मध्यम आकाराचे कांदे छान बारीक कापून घेतलेले आहे.
हा कांदा आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. सात आठ मिनटामध्ये आपला कांदा थोडासा परतला की यामध्ये मी दोन टोमॅटो अगदी बारीक कापून ॲड करून घेतलेले आहेत. याला आता आपल्याला लो फ्लेमवर छान परतून घ्यायचं आहे. इथे मी एक टेबलस्पून आलं लसूणची पेस्ट ॲड केलेली आहे. यालाही आपल्याला एक दोन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचे आहे, जेणेकरून याचा कच्चापणा गेला पाहिजे. आलं लसूणची पेस्ट टाकल्यावर ती खाली कढईला लागायला लागते, त्यामुळे याला काळजीपूर्वक व्यवस्थित हलवायचे आहे. आता आपला कांदा, टोमॅटो, आल्याची पेस्ट छान परतून झालेली आहे. यामध्ये आता मी आपण मगा ज्या मॅरिनेट केलेल्या भाज्या आहेत त्या ॲड करून त्यांना आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. या भाज्या अगोदर मी पाच ते दहा मिनिटासाठी फक्त झाकण ठेवून छान शिजवून घेणार आहे. यानंतर यामध्ये मी अर्धा ग्लास गरम पाणी ॲड करून घेतलेलं आहे, जेणेकरून आपला बटाटा, गाजर, फ्लॉवर या सर्व भाज्या छान शिजतील. आता शेवटी यामध्ये मी पाव किलो पनीर ॲड करून घेतलेलं आहे. यालाही या ग्रेव्हीमध्ये दोन ते तीन मिनटासाठी झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. यामुळे मसाल्यांची टेस्ट पनीरमध्ये उतरणार आहे. आपली ग्रेव्ही आता रेडी झालेली आहे. तर आपण बिर्याणीसाठी लेअर लावून घेऊ. यासाठी मी थोडे उंच भांडे घेतलेले असून हे भांडे तळाला खूप जाड आहे. अगोदर इथे मी आपण जी ग्रेव्ही बनवलेली आहे ती ॲड करून घेणार आहे. ग्रेव्ही सर्व भांड्यामध्ये व्यवस्थित पसरवून घ्यायची आहे. यानंतर आपण यावर शिजवलेल्या भाताचा लेअर लावून घेणार आहे. हा भात अगदी मोकळा फटफटीत छान झालेला आहे. उरलेला दहा ते वीस टक्के आपण जेव्हा बिर्याणीला दम देऊ त्यामध्ये तो शिजणार आहे. भाताच्या लेअरनंतर आपण तळलेला कांदा, भरपूर कापलेली कोथिंबीर आणि पुदिना ॲड करून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे मी दुसरीही लेअर लावून घेतलेले आहे. यानंतर यावर मी दुधामध्ये थोडेसे केसर भिजत घातले होते, तेही यामध्ये ॲड करून घेणार आहे. याच्यामुळे बिर्याणीला छान रंग येतो. शेवटी यामध्ये एक चमचा साजूक तूप ॲड करून घ्यायचे आहे आणि आपल्या या बिर्याणीला कमीत कमी वीस मिनटं लो फ्लेमवर दम द्यायचा आहे. जर तुमचे भांडे तळाशी हलके असेल तर हे भांडे तव्यावर ठेवून द्यायचे आहे, म्हणजे आपली biryani खाली लागणार नाही. वीस मिनटं याला छान शिजवल्यानंतर दहा मिनटं थंड तसंच त्या भांड्यामध्ये होऊन द्यायचे आहे. आपली biryani रेडी आहे. तर ती आता आपण सर्व करूया. पाहिलं ना, मस्त अशी ज्यूसी सुटसुटीत अगदी रेस्टॉरंटसारखी ही आपली व्हेज biryani रेडी झालेली आहे. तर तुम्हीही नक्की अशा प्रकारे व्हेज biryani ट्राय करा. रेसिपी आवडल्यास रोहिणी स्पेशल रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you.